नमस्कार मंडळी, 37 डिग्री सेल्सिअसमधून सरळ आपण 11 डिग्री सेल्सिअसमध्ये आलेलो आहोत. म्हणजेच आपण भारताहून परत लंडनला आलेलो आहोत आणि येताना खूप साऱ्या भेटवस्तू तसेच घरामध्ये लागणारे साहित्य अशा खूप साऱ्या वस्तू आपण आणलेल्या आहेत. तर चला तर आपण त्या बघूया. तर म्हणजे हे जे गिफ्ट आणले आहेत मी तुम्हाला ते दाखवते. हे आहेत, हे लहान मुलांच्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे. हे असं डायनासोर आणलेलं आहे. हे गिफ्ट आहे शंकरच्या मैत्रिणीच्या मुलासाठी. आणि हे दुसरं गिफ्ट आहे ते असं हे डोनाल्ड डक आणलेलं आहे. हे माझ्या मैत्रिणीच्या नातीसाठी आहे. हे जे दोन गिफ्ट आहेत हे शंकरच्या मित्रांच्यासाठी आणलेले आहेत. हे खूप सुंदर असे गिफ्ट पहा आणलेले आहेत आम्ही. हे गिफ्ट आहे शंकरच्या मित्रासाठी, त्याच्या दोन मित्रांच्यासाठी सारखेच गिफ्ट आम्ही आणलेले आहेत. तर हे तीन ब्रेसलेट्स आहेत. हे शंकरच्या मित्रमैत्रिणींना देण्यासाठी, हे जे गिफ्ट आपण पाहिले ते त्याच्या ऑफिसमध्ये देण्यासाठी त्याने घेतलेले आहेत. तर हे तीन शर्ट्स घेतलेले आहेत शंकरसाठी आपण. हे इंडियावरून आपण तीन शर्ट्स घेऊन आलेले आहेत शंकरला ऑफिसमध्ये घालण्यासाठी. हे पहा, छान सुंदर कलर असे मिळालेले आहेत मला. तर हे त्याच्या ऑफिससाठी आपण इंडियावरून आणलेले आहेत. तर मंडळी, हे आहे हा सुंदरसा ड्रेस. हा पहा, हा असा सुंदरसा ड्रेस मी माझ्यासाठी घेतलेला आहे. खूप सुंदर आहे. आणि हा एक व्हाईट कलरचा कुर्ता घेतलेला आहे माझ्यासाठी. तसेच हा एक छानसा ग्रीन टॉप घेतलेला आहे. हे पहा, छानसा ग्रीन टॉप. आणि हा असा मेहंदी कलरचा मोठावाला ही एक कुर्ती घेतलेली आहे. आवडली मला, छान आहे. आणि हे तुम्हाला नंतर दाखवते.
ही नऊवारी साडी अशी शिवून घेतलेली आहे माझ्यासाठी. माझ्या आईची नऊवारी साडी आहे ही. हिची मी अशी रेडीमेड काष्टी साडी शिवून घेतलेली आहे. तर अजून एक हा रेड कलरचा कुर्ती घेतलेली आहे मला मी. खूप छान आहे, सुंदर आहे. हिला वापरलेली आहे मी. हा जो ह्या कुर्तीला ना मी इंडियामध्ये वापरलेली आहे. खूप सुंदर, मला फार आवडली ना. हे पहा, ही सुंदरशी लाल असा हा कुर्ती ड्रेस घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर व्हाईट लेगिन्स दोन. त्याच्यानंतर हे होळीचं, हे पहा, हे होळीचं टी शर्ट घेतलेलं आहे. हे होळीचं टी शर्ट आणि मी तिथे होळीला होती तेव्हा वापरलेलं सुद्धा आहे हे. त्याच्यानंतर अजून एक छानसी कुर्ती. अजून हा एक व्हाईट वन पीस ड्रेस आहे, खूप छान आहे, सुंदर आहे, व्हाईट कलरचा. त्याच्यानंतर हे दोन मी मला स्लीपिंग सूट घेतलेले आहेत. हे छान असे कलर मिळालेले आहेत मला. आणि हा ग्रीन पण आहे. हे असे दोन स्लीपिंग सूट माझ्यासाठी. तर ह्याच्यामध्ये मी दोन, हे पहा, असे पिलो केसेस घेतलेले आहेत. एक रेडमध्ये घेतलेला आहे आणि एक बेजमध्ये घेतलेला आहे. असे दोन सेट घेतलेले आहेत मी पिलो केस. ही माझी दिवाळीची तयारी आहे. आणि हे असं दिवाळीसाठी लावतो ना आपण असं हे, तर हे असं दिवा पात्र घेतलेलं आहे मी दिवाळीसाठी. आणि अजून दिवाळीसाठी मी हा दिवा पण आहे असं, हे पहा, मी स्टार पण घ्या, हा स्टार पण आणलेला आहे दिवाळीसाठी. ही दोन घड्याळ आणलेली आहेत छोटी छोटी. ही छोटी घड्याळ मला एक किचनमध्ये पाहिजे होतं आणि एक माझ्या रूममध्ये पाहिजे होतं, बेडरूममध्ये, म्हणून मी अशी ही दोन घड्याळ आणलेली आहे. त्याच्यानंतर ही एक छोटी पर्स आहे. ही पर्स ॲक्च्युली मी माझा कॅमेरा, व्हिडिओ शूटिंगसाठी लागणारे जे माझे साहित्य आहे ते मला ह्याच्यामध्ये ठेवायचे होते, म्हणून ही मी पर्स घेतलेली आहे. हे मी सोफा कवर आणलेला आहे, सोफा कवर सोफ्यांवरती टाकण्यासाठी. तर ही बेडशीट आणि ही बेडशीट चादर आहे, ती मी जेव्हा आम्ही हॉलिडेला जातो ना तेव्हा हे मला वापरण्यासाठी घेतलेली आहे.
आणि मंडळी ह्या पहा, हे फ्लॉवर पॉट आहे छोटंसं, हे घरातलंच आहे. नुकतंच अमृताने तिच्यासाठी मागवलेलं होतं, तर हे मला आवडलं म्हणून मी घेऊन आली हे. आणि हे सुद्धा असं डेकोरेशनचं मी सामान घेऊन आलेले आहे. हे शंकरचं शॉर्ट्स, हे काय आहे. आणि ह्याच्यामध्ये मंडळी मी तुम्हाला आता जी नऊवारी साडी दाखवली ना, त्याच्यावरती जे इमिटेशन ज्वेलरी आहेत ना, त्या मी घेतलेल्या आहेत. इमिटेशन ज्वेलरी घेतलेली आहे नऊवारी साडीवरती. तर हा हे असा हार वगैरे घेतलेला आहे. हे पहा, ही अशी गोल्ड इमिटेशन ज्वेलरी नऊवारी साडीवरती घालण्यासाठी घेतलेली आहे मी. आणि ह्या बांगड्या आहेत तिरंगाच्या, त्या 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्टला घालण्यासाठी मी घेतलेल्या आहेत. हे ना हेअर बँड्स आहेत, ते हे खूप सारे मी एकदमच घेऊन येत असते इंडियाला गेल्यानंतर. हे असं भांडी घासायची हे मेटलचं घासणी आहे ना, ती सुद्धा मी आणलेली आहे. कारण म्हणजे ह्या ज्या छोट्या छोट्या वस्तू असतात ना, त्या तिथे आपल्याला त्याला म्हणजे तिथे काय वाटत नाही आपल्याला ह्या गोष्टीचं, पण इथे ह्या छोट्याशा गोष्टी इथे फार महाग मिळतात बरं का, म्हणून मी तिथूनच घेऊन आलेली आहे. हे असं हर्बल टूथपेस्ट पण मला अजितने दिलेलं आहे आणि बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी. हा हेअर बँड पण मी आणलेला आहे पहा, इंडियाचा, 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्टला घालण्यासाठी. कॅलेंडर, मराठी कॅलेंडर पाहिजेच. त्याच्यानंतर हे सगळे तेल, ऑइल मी सगळे घेऊन आलेले आहे. नीम ऑइल, कॅस्टर ऑइल, राईचं तेल, तीळ, असं म्हणजे हे घेऊन आलेले आहे, ज्या म्हणजे आपण डोक्याला किंवा गुडघ्याला पण हे वापरू शकतो. त्याच्यानंतर हे अजितने मला हे करेला आणि जामूनची पावडर दिलेली आहे. सकाळी आपण ती कोमट पाण्यामध्ये घेऊ शकतो. हे पहा, हा आहे, हे मला चपातीचं भांडं दिलेलं आहे अमृताने. त्याच्यानंतर सोप केस, ज्यावेळेला आम्ही पिकनिकला हॉलिडेला बाहेर जातो दुसऱ्या देशामध्ये, तेव्हाला सोप किंवा ठेवण्यासाठी काहीतरी सोप ठेवण्यासाठी हे मला लागतं, म्हणून मी ते तिकडूनच घेऊन आलेले आहे. त्याच्यानंतर हा कमरपट्टा आहे नऊवारी साडीसाठी, भांडं दिलेलं आहे.
त्याच्यानंतर खास गोष्ट म्हणजे करंजा. करंजा मला फार आवडतात, माझा वीक पॉईंट आहे हा. आणि ह्या करंजा मला अमृताने दिलेल्या आहेत, तिने माझ्यासाठी खास बनवलेले आहेत इकडे मला लंडनला आणण्यासाठी. पातेलं छोटंसं अमृताने दिलेले आहे मला. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी घरातल्याच आहेत, मला इथे लागणाऱ्या होत्या म्हणून मी तिथूनच ह्या उचलून आणलेल्या आहेत. ह्या घरातल्याच आहेत, मी विकत घेतलेल्या नाहीत. हे प्लेट सुद्धा मी घेतलेलं आहे, घरातलंच आहे, इकडे उचलून आणलेलं आहे मी. हे पहा, हे सगळं घरातलंच आहे, हे मला अमृताने दिलेलं आहे. हे पातेलं सुद्धा छानसं. आणि हे मसाल्याचं मसाला ठेवण्यासाठी दिलेला आहे. आणि चटणी. आणि ह्याच्यामध्ये मी खूप सारे मसाले घेऊन आलेले आहे. चिकन बिर्याणी मसाला, तांबडा रसा मसाला, कोल्हापुरी तांबडा रसा मसाला, खूप सारे मसाले मी ह्यावेळेला घेऊन आलेले आहे. गोडा मसाला, मटन कोल्हापुरी मिक्स, मालवणी मसाला, असे तऱ्हेतऱ्हेचे वेगवेगळे खूप सारे मसाले ह्यावेळेला मी घेऊन आलेले आहे. तर मंडळी, इंडियामधून आणलेल्या सर्व गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Take care, bye bye.